सगळ्यात जास्त महाग वीज अदानीची आहे. याबाबत आज आम्ही निवेदन दिले. आम्ही स्मार्ट मीटरच्या विरोधात देखील आमची मागणी मांडली. स्मार्ट मीटरचं काम अदानीला का? स्मार्ट मीटर त्वरित बंद केले पाहिजे. पैसे भरले नाही तर सर्वसामान्यांची वीज कापली जाते. याच्या विरोधात आम्ही सभागृहात आणि संसदेत आवाज उठवणार आहोत. आमच्या मोर्चाला अडवण्याचं काम अंबानीसाठी झाले आहेत. कार्यकर्त्यांना मारहाण झाली आहे, त्यांना ताब्यात घेतले आहे, त्यांना सोडलं पाहिजे अशी विनंती पोलिसांनी केली आहे. आजची जी वागणूक झाली ती दुर्दैवी होती. पोलिसांचा काही दोष नाही, याच्यामागे अदृश्य शक्ती आहे.
केला पाहिजे. 30% जे आहे ती वीज बिलामध्ये वाढ झालेली आहे. तुम्ही जर सर्वसामान्य माणसाला विचारता, आज प्रश्न पडलेला आहे. आज एक दिवस जर अडाणींच्या महिन्यामध्ये समजा जर बिल त्या ठिकाणी दिलं नाही तर लगेच त्या ठिकाणी पोलीस जातात आणि वीज काटण्याचं काम करतात. आम्ही त्यांना तोही प्रश्न विचारला, गरीब माणसाचा, मध्यमवर्गीय माणसाचा पगार 10च्या ऐवजी 15 तारखेला झाला तर तुम्ही त्याच दिवशी त्यांचं वीज कापण्याचं काम करता. हा गरीब माणसासाठी अन्यायकारक आहे आणि म्हणून ही लढाई आम्ही मागे पण लढत होतो, येणाऱ्या काळामध्ये पण लढणार, आंदोलनाच्या माध्यमातून लढणार. आमच्या असेंब्लीसुद्धा विरोधी पक्ष नेत्यांनी आणि वरच्या हाऊसमध्ये आमच्या नेत्यांनी बोलण्याचं काम केलेलं आहे. संसदेमध्ये सुद्धा आम्ही हा प्रश्न मांडणार. 12,000 रुपयाचा स्मार्ट मीटर कोणासाठी तयार केलेला आहे आणि हे सगळं वीजचं षडयंत्र जे तयार केलेलं आहे ते कोणासाठी केलेलं आहे? ते एका अडाणीसाठी करण्याचं काम झालेलं आहे. आणि आमच्या मोर्चाला आज या ठिकाणी अडवण्याचं का काम झालं तर ते अंबानीसाठी झालेलं आहे. हा मुंबईकरांचा गरीब आणि त्या ठिकाणी असलेला महत्त्वपूर्ण आवाज आम्ही या ठिकाणी सातत्याने बोलत राहणार. लोकांचा आवाज तुम्ही दाबू शकत नाही, लोकांचा आवाज असाच रस्त्यावर येईल. अदानी आणि अंबानी.